नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सन 2023ची जी इयत्ता १ली मंथनची जी प्रश्नपत्रिका आहे ती आपण आज सोडवणार आहोत. तर सोडवण्यासाठी आपल्याला पहा अशी उत्तरसूची म्हणजेच उत्तर पत्रिकेची अशी गरज असणार आहे आणि ते एकूण 75 उत्तराचे असणार आहे आणि आपल्याला मंथनमध्ये 75 प्रश्न विचारले जातात. तर आपण पूर्ण सोडवणार आहोत. व्हिडिओमध्ये तुम्ही नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन रोजचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता १ली आपण सुरुवात करूयात उतारा वाचून. वाघ हा आपला राष्ट्रीय प्राणी आहे. वाघ गुहेत राहतो. वाघाची डरकाळी दूरवर ऐकू येते. वाघाच्या अंगावरील पट्ट्यामुळे तो जवळ असला तरी आपल्याला किंवा सावजाला दिसत नाही. वाघाचे डोळे व नाक तीक्ष्ण असते. वाघ एकदा केलेली शिकार 5 ते 6 दिवस खात असतो. असं काळजीपूर्वक तुम्हाला उतारा वाचायचा आहे. तर या उतार्यावरती प्रश्न विचारलेले आहेत ते आपण आता पाहूयात. वरील उतार्यातील चुकीचे वाक्य कोणते? तर वरील उतार्यातील चुकीचे वाक्य पहा, वाघाचे डोळे व नाक तीक्ष्ण असतात, हे तर बरोबर आहे. वाघ गुहेत राहतो, हे पण बरोबर आहे. वाघ एकदा केलेली शिकार 5 ते 6 दिवस खातो, हे पण बरोबर आहे. आपल्याला विचारलं काय आहे? चुकीचं. मग वाघाची गर्जना दूरवर ऐकू येते. वाघाची गर्जना असते का रे? नाही, तर वाघाची असते डरकाळी. म्हणून आपला पर्याय क्रमांक 1 हे काय आहे आपलं उत्तर आहे. बरोबर, आपलं काय आहे 1 नंबरचा पर्याय आहे. आपण दुसरा वाचूयात आता. पहा प्रश्न दुसरा काय दिलेला आहे रे? आपला राष्ट्रीय प्राणी कोणता? कोणता आहे आपला राष्ट्रीय प्राणी? तर आपला राष्ट्रीय प्राणी आहे वाघ. आहे का पर्याय कुठं? पहा, आहे का पर्याय कुठं? आहे. कुठं आहे? तर पर्याय क्रमांक 4. मग पर्याय क्रमांक 4ला आपण गोल करायचा आहे. पहा पर्याय प्रश्न क्रमांक तिसरा, खालील शब्दगटातील एकवचनी शब्दाचा पर्याय कोणता? गाणे, पाने, दाणे, कारखाने. मग गाणं, गाणे, पानं, पाने, दाना, दाणे, कारखाना, कारखाने याच्यामधलं एकवचनी शब्द कोणता आहे? तर गाणे. एकवचनी शब्दाचा कोणता आहे? तर गाणे. पर्याय क्रमांक 1. एकला आपण काय करणार आहोत? गोल करणार आहोत.
प्रश्न क्रमांक चौथा, खालील पर्यायातून अशुद्ध शब्दाचा पर्याय शोधा. पहा, पाणी, माणूस, भांडण, आनंद. पाणी बरोबर आहे. पाणी काय आहे? बरोबर आहे. माणूस, भांडण, आनंद बरोबर आहे. मग ह्यातलं अशुद्ध शब्द ओळखायचा आहे तर माणूस बरोबर. कारण का? कारण नला काय असते? दुसरी वेलांटी असते. त्यामुळे पर्याय क्रमांक 2 हे आपलं काय आहे? उत्तर आहे. खालील वाक्यात कोणते विरामचिन्ह वापरले आहे? पहा प्रश्न क्रमांक 5वा, अरे वा कमालच केली तुम्ही. अरे वा कमालच केली तुम्ही. स्वल्पविराम, उद्गारवाचक चिन्ह, प्रश्नचिन्ह, दुहेरी अवतरण चिन्ह. कोणतं येईल रे? तर उद्गारवाचक चिन्ह इथे वापरलेलं आहे, म्हणून पर्याय क्रमांक 2 हे आपलं काय आहे? उत्तर आहे. प्रश्न क्रमांक 6वा, सोबतचे चित्र पहा. चित्रातील शब्दांचे लिंग पर्यायातून शोधा. उभयलिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग. मासा कसा आहे रे? पहा, उभयलिंग, स्त्रीलिंग, पुल्लिंग, नपुसकलिंग. आपण काय म्हणतो? ती मासा म्हणतो का? नाहीये. तो मासा हो. म्हणून पर्याय क्रमांक 3. सहाव्याचं काय आहे? पर्याय क्रमांक 3. प्रश्न सातवा. प्रश्न सातवा, खालील पर्यायातून पिल्लू दर्शक शब्दाची चुकीची जोडी शब्दा शोधा. मेंढी कोकरू, हरिण शिंगरू, गाय वासरू, शेळी करडू. हे त्यातील तर 1, 2, 3 हे बरोबर आहेत. हरणाचं काय असतं? शेंगरू असतं का? नसतं. तर पर्याय क्रमांक 2. सातव्याचं उत्तर काय आहे? 2. पहा प्रश्न क्रमांक 8. प्रश्न क्रमांक 8, रिकाम्या जागी योग्य पर्याय शोधा. प्रश्नपत्रिकांच्या समूहाला डॅश डॅश म्हणतात. काय म्हणतात? पुंज, संच, संघ, झुंड. तर प्रश्नपत्रिकेचा असतो संच, पर्याय क्रमांक 2. तर अशा पद्धतीने ही प्रश्नपत्रिका आहे. पहा, कविता दिलेली आहे त्यांनी. आपल्याला काय करायचं आहे? कविता वाचून कवितेखालची प्रश्न उत्तर शोधायचे आहेत, बरोबर. पहा, घरापुढे थांबला टांगा, पाहुणे कोण आले सांगा. काकानी काकी मामानी मावशी, सगळेच आले एकाच दिवशी. एवढे पाहुणे कशासाठी, अहो बाळाच्या बारशासाठी. घरापुढे थांबला टांगा, आणखी कोण आले सांगा. एक विदूषक एक ससा, दोन पर्या खऱ्या खऱ्या. एवढे पाहुणे कशासाठी, अहो बाळाशी खेळण्यासाठी. आता आपण काय करूयात तर प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक 9, बाळासोबत खेळण्यासाठी एकूण किती पाहुणे आले आहेत? पहा, आपण आत्ताच कविता वाचलेली आहे, तर 4 पाहुणे आलेले आहेत. पर्याय क्रमांक 1. बाळाच्या बारशासाठी कोण आले नाही? कोण आले नाही? नाही विचारलंय त्यांनी, तर बाबा आले नाहीत. पर्याय क्रमांक 4, बाबा आले नाहीत. खालीलपैकी कोणत्या दिवशी शाळेत झेंडावंदन करतात? 15 ऑगस्टला हो करतात, 5 सप्टेंबरला नाहीत करत, 26 जानेवारीला हो करतात, 25 डिसेंबरला करत नाहीत. मग अ आणि क कुठं आहे का? अ आणि क, तर अ आणि क पर्याय क्रमांक 3. पुढं प्रश्न क्रमांक 12वा, सावध या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द पर्यायातून शोधायचा आहे आपल्याला. सावध, असावध, सावकाश, सावधान, बेसावध. तर बेसावध, पर्याय क्रमांक 1. सोबतचे चित्र पहा, चित्रातील प्राण्याचे घर कोणते ते शोधा. प्रश्न क्रमांक 13वा, गुहा, गोठा, पागा, अंबरखाना. तर हत्ती कुठे राहतो? तर अंबरखान्यामध्ये राहतो. पहा प्रश्न क्रमांक 14, खालील प्रश्नात रिकाम्या चौकटीत कोणते अक्षर लिहिल्यास तिन्ही अर्थ पूर्ण शब्द तयार होत नाहीत असं विचारलेलं आहे. हां, मग प्रत्येक शब्द घ्यायचा. माळ, मा, काळ, पाळ. नंतर माघ, काघ, पाल होतोय. नंतर माल, काल, पाल होतोय. मग होणार नाही आपल्याला असं विचारलेलं आहे, बरोबर. मान, कान, पान होतोय. मग कोणता होत नाही? तर माघ, काघ, पाघ हे कोणते शब्द नसतील, म्हणून पर्याय क्रमांक 3 हे आपलं काय आहे? उत्तर आहे.
प्रश्न क्रमांक 15वा, खालील वाक्यातील अधोरेखित शब्दाचा समानार्थी शब्द कोणता? पहा, आई स्वयंपाक करते, आईशी समानार्थी शब्द जननी, वडील, सरिता, सौदामिनी. तर आईचा समानार्थी शब्द कोणता आहे? तर जननी. कोणता आहे? जननी. पुढचा भाग आहे तो म्हणजे गणित. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटतोय तो आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि हा जो गणिताचा भाग आहे तो गणिताचा भाग म्हणजे आपण काय करणार आहोत, पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तोपर्यंत तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्कीच कळवा. आपण आज पाहिले 15 प्रश्न, आपण पुढच्या व्हिडिओमध्ये हा गणित भाग घेऊन येणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, जेणेकरून हा व्हिडिओ तुमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळू शकेल. Thank you, धन्यवाद.